नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर हे आपण मिश्रण बघा इडलीचं भिजू घातलेलं आहे. तर हा डिश दिसतोय ना, हा डिश आपण चार चार डिश तांदूळ घेतलेले आहे आणि हाफ डिश उडीद डाळ आणि हे पण हाफ डिश पोहे टाकणार आहोत त्यात. आपण हे स्वच्छ धुवून घेऊन 5 तास झाले आपण भिजू घातलेलं आहे. आणि मी आता हे मिश्रण मिक्सरमध्ये काढून घेणार आहे आणि रात्रभर ते असंच भिजत ठेवणार आहे आणि मग नंतर सकाळी आपण इडली करणार आहोत. तर बघा पुढे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण हेच पाणी वाटणसाठी घेणार आहोत, दुसरं पाणी घेणार नाही, कारण हे स्वच्छ पाणी आहे. आपण पहिलेच आता छान असं बारीक आपण वाटून घेणार आहोत मिक्सरवाटी काढून. तर बघा, हे बघा आता किती छान अशी जाळी आलेली आहे. जास्त हलवायचे नाही, थोडंसं हलवायचं आहे असं. बघा एकदम छान अशी जाळी आलेली. हे मी रात्रभर भिजत ठेवलेलं. थोडंसं मिक्स करून घेणार, एकाच साईडने हलवत जायचं आहे आपल्याला. आता मी यात काहीच ॲड करणार नाही. बघा किती सुंदर जाळी आलेली. हे फक्त असं हलवून घ्यायचं पूर्ण. आपण रात्रीच मीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे आता काही ॲड करायची गरज नाही. तर चला, थोडंसं तेल लावलं खाली आणि इडलीचं पीठ टाकलं वरनं. तिकडे पाणी टाकून भांडं ठेवलेलं आहे. आता मी लगेच हे लावणार आहे. तर ही इकडे इडली पण आता रेडीच आहे ऑलमोस्ट. आणि shauryaला 2 टिफिन द्यावे लागते. भेंडीची भाजी पण रेडी आहे आणि इकडे सांबर पण आहे. नाश्त्याला इडली आणि नंतर जेवणासाठी मी पोळी भाजी देत असते. आज shauryaला चटणी खायची नव्हती म्हणून मी सांबार केलं आहे आणि चटणी पण थोडीशी केलेली आहे.
तर ही बघा आपली रेडी आहे इडली, किती छान अशी मस्त झालेली आहे, एकदम छान. आणि इथे सांबार, हा shauryaचा टिफिन, हा पोळी भाजीचा टिफिन आणि हा shauryaचा नाश्त्यासाठी भरलेला टिफिन. shaurya जाणार आहे आता स्कूलला, तर भेटू नंतर.